पैठण नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गुरुवारी पैठण शहर काँग्रेस कमिटीची आढावा बैठक माजी मंत्री अनिल पटेल यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली आहे. यावेळी बैठकीला इच्छुक उमेदवारांनी आपल्या समर्थकांनी मोठी गर्दी केली होती. बैठक असल्याने इच्छुक उमेदवार आपल्या समर्थकांसह वाजत गाजत पक्षाचा जयघोष करत बैठकीत सहभागी झाले होते. जो कार्यकर्ता निष्ठावान आहे, ज्याची निवडून येण्याची क्षमता आहे, अशाच उमेदवाराला काँग्रेस पक्ष उमेदवारी देईल असा विश्वास यावेळी माजी मंत्री अनिल पटेल यांनी व्यक्त केला आहे. पैठण नगर परिषदेच्या एकूण 12 प्रभागातून 25 उमेदवार नगरसेवक म्हणून निवडून येणार असल्याने सर्वच राजकीय पक्षाचे नेते जोमाने कामाला लागले आहेत. पैठण शहराने लोकसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाला बहुमत दिले, त्यानंतर विधानसभा निवडणुकीत जनता काँग्रेस पक्षाच्या बाजूने असल्याचं दिसून आले. त्यामुळे पैठण शहरात काँग्रेसचे वर्चस्व असल्याने काँग्रेस मित्र पक्षासोबत आघाडी करणार असल्याचे माजी मंत्री अनिल पटेल यांनी स्पष्ट केले. यावेळी तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष विनोद तांबे, शहर अध्यक्ष निमेश पटेल, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते डॉक्टर कांचनकुमार चाटे, दिलीप भोसले, माजी सभापती हनीफ पठाण आदींची प्रमुख उपस्थिती होती. या बैठकीला योगेश जोशी, हनीफ खान, तुलसीदास शिंदे, दिनेश माळवे, चैतन्य बनकर, बाळू नजन, महेश पवार, रमेश गव्हाणे, इक्बाल शेख, आबेद पठाण, इम्रान पठाण, भीमराव नवगिरे, गौरव आठवले, शेखर दाभाडे, राजू गायकवाड, शिपनकर, प्रकाश निवारे यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. Gautam Bankar, MCN news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.